नमस्कार भावा बहिणीनो, तर चला आज आपण गरमागरम गाड्यावरचा बटाटा वडा बनवू घरी. तुम्हाला आधी मी बनवलेला वडा तोडून दाखवते कसं झालेत माझी वडी. तर ही बघा, ही असले वडे झालेत माझी. आता ह्याला मी कसं बनवले ते दाखवते. तर ही बघा, मी 4 बटाटे घेतलेत उकडून, अर्धा किलो बटाटे आहेत. अर्धा लसणाच्या पाकळ्या, छोटा आल्याचा तुकडा घेतलाय, 9 हिरव्या मिरच्या घेतल्यात. ह्याला मी बिना पाण्याचं वाटणार आहे. आता ही बटाटे घेतल्यात बघा, बटाटेला ना उकडताना कमी पाण्यात उकडायची, बटाटे फुटलेली घ्यायची नाहीत, चांगली बटाटे घ्यायची. आता हातानं आपण चांगली साली काढल्या तर मग ह्याला कुस्करून घेतलंय. आता कढई ठेवली बघा, ह्याच्यात मी 1.5 पळी तेल टाकते. त्या कॅटलीतल्या पळीनं 1.5 पळी तेल टाकले. अर्धा चमचा ह्याच्यात मी टाकलेत बघा मोहरी आणि कढीपत्ता आणि हिरव्या मिरचीचं वाटण टाकते. चांगलं ह्याला चांगलं फ्राय करायचं. चांगलं झालं आपलं हे फ्राय. आता बघा ह्याच्यात हळद पावडर टाकली छोटा अर्धा चमचा आणि पाव चमचा टाकले हिंग, छोटा पाव चमचा हिंग टाकले. चांगलं हे परतून झाले. आता ह्याच्यात आपण हे बटाट्याची जे आपण कुस्करल्यात ना ती बटाटे टाकून घेऊ. हे बघा मस्त असं ह्याला आता आपण हलवणार आहे, चांगलं मिक्स करणार आहे. तर आता ह्याच्यात मीठ टाकायचे चवीपुरतं. तर बघा मी इथं मीठ टाकते छोटा 1 चमचा, तुम्ही तुमच्या चवीपुरतं मीठ टाका. आता हे झालं आपलं मीठ टाकून चांगलं. आता ह्याच्यात मीठ टाकलेलं मिक्स करायचं, मिठाला सगळ्या भाजीत मिक्स झालं पाहिजे. तर ही बघा झाली आपली भाजी तयार. आता खाली उतरते आणि खाली उतरल्यावर ह्याच्यात आपण कोथिंबीर टाकायची. हे बघा झाली आपली भाजी, परातीत काढते आणि ह्याच्यात लगेच गरम ह्या भाजीतवरच कोथिंबीर टाकून द्यायची. आता ह्याला आपण ह्या उलताण्यानं मिक्स करू, गरम आहे ना त्याच्यासाठी आपण ह्याला उलताण्यानं असं मिक्स करायचं. थंड भाजी झाली की मग ह्याचे वडे बनवायचे, हाताने छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे. बघा असे छोटे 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 गोळे बनवायचे आणि ठेवायचे एका परातीत. आधी सगळे गोळे बनवून परातीत ठेवा. बघा अशा पद्धतीने झालेत माझे. आता पाव किलो मी बेसन घेतलंय, बेसन पीठ. त्याच्यात मी छोटा अर्धा चमचा मीठ टाकलंय, छोटा अर्धा चमचा बी कमी हळद पावडर टाकली आणि 1 चमचा खायच्या चमच्यानं ह्याच्यात मी टाकलंय तांदळाचं पीठ. आता आधी मी ह्या मिक्सरनं आधी थोडंसं मिक्स करते आणि मग थोडं थोडं करून पाणी टाकायचं. आधी आपल्याला जास्त पातळ पीठ करायचं नाही, थोडं पाणी टाकून चांगलं ह्याला घट्टच बघा असं ह्या पद्धतीनं बघा एवढं घट्ट आहे. आता मी ह्याच्यावर प्लेट झाकणार आहे आणि ह्याला मी 10 मिनटं ठेवणार आहे साईडला. आता हे 10 मिनटं झाली. आता बघा हे आपलं घट्ट आहे ना, एवढं घट्ट नाही लागत आपल्याला पीठ, थोडं पाणी टाकायचं आहे. आधी आपण पाणी टाकलं की लईच पातळ होतं ठेवल्यावर, म्हणून आधी पाणी कमी टाकायचं. आता आपण ह्याच्यात 3-4 चमचे पाणी टाकलं आहे आणि छोटा अर्धा चमचाहून बी कमी खायचा सोडा टाकला. आता ह्याला चांगलं फेटायचं बरं का, इथं मेहनत घ्यायची. ह्याला चांगलं 6-7 मिनटं फेटून घेतलं की वड्यावरचं आवरण एकदम मस्त बनतंय. हे बघा अशा पद्धतीनं झालं. एवढं पातळ आहे बरं का, नाही जास्त पातळ ना जास्त आपलं घट झालंय पीठ.
आता बघा ह्याच्यात एक गोळा टाकते. नवीन बनवणार असतात का नाही, म्हणजे नवीन शिकणाऱ्या पोरी, तर बघा असं चमच्यानं घेऊन गरम तेलात सोडा, हातावर चटका येईल. आता आपण ही रोज बनवणार आहे, तर बघा असं हातानं ह्याच्यात सोडायचं. गरम तेल एकदम चांगलं गरम तेल झालं की पटपट पटपट ह्याच्यात वडं टाकत जायचं. चांगलं एका साईडनं तळू द्यायचं आणि मगच ह्याला हलवायचं. लगेच टाकल्याबरोबर डवचा डवची करायची नाही. मग चांगली बघा आपल्या ह्याच्यात वडी टाकल्यात 5-7. आता बघा हे आपण छोट्या चमच्यानं ह्याला उलता पालता करून घेऊ. आता तुम्हाला एखादा लाल दिसत असेल, त्याचं काय ना, ती वडा तुम्ही गाड्यावर बी बघा एखादा लाल असतंच. आणि हे छोटे छोटे तुकडे घेतलेत ना तेलात तळलेली बेसन पिठाची, ती मी काढून घेतल्यात झाऱ्यानं. त्याचा हे बघा साईडला ठेवलेत मी प्लेटमध्ये. त्याची आपण चटणी करणार होतो आणि आपण तसं तळणार असो, पण वड्याबरोबर जे पडतात ना थोडं थोडं तुकडं, ती काढून घ्यायचं. खायला बी चांगलं लागतात वड्याबरोबर टाकायचं पावामध्ये. बघा आता आपण ह्याला असं चमच्यानं झाऱ्यात काढू. मस्त झाल्यात का नाही बघा, तुम्हाला दिसतात का नाही चांगली बाजारसारखीच. आता हे बघा असं थोडंसं आपण बेसन पीठ तेलात टाकून देऊ. चांगलं ह्याला असं चांगलं कलर चेंज होऊस तर बरं का चांगलं असं बघा हे कलर चांगला गुलाबी झाला. आता ह्याला काढणार आहे. थंड झाल्यावर ह्याची आपण चटणी करणार आहे, लाल सुकी चटणी. हे बघा मी आता मिक्सरमध्ये करायला लागले, पण ह्याला कुटून करी जावा, लई चांगली लागते कुटलेली चटणी. तर बघा हे तर लसणाच्या पाकळ्या 8-10 घातल्यात, बारीक बारीक लसण आहे. आणि 1 चमचा हे तर लाल मिरची घातली, छोटा अर्धा चमचा मीठ टाकले. बघा असं वाटून घेतलंय, जाडसर वाटायचं. तर पावावर लावायचं ही लाल चटणी, सुकी लाल चटणी. वडा ठेवायचा, मस्त द्यायचा गरमागरम खायला मस्त.